सुरू राहणार आहे. आणि आंदोलनामध्ये बाह्यरुग्ण विभाग, त्याचप्रमाणे ज्या जेवढ्या इलेक्टिव्ह ओटीज असतील, इलेक्टिव्ह ओटीज सर्व बंद राहणार आहेत. त्याप्रमाणे जो वॉर्ड वर्क असतो, वॉर्ड.
हं. रोल. अ, अ, काय सांगाल सर, अ, संप सुरू केला आहे, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
प्रामुख्याने तीन अ, मागण्या आहेत आमच्या की Maharashtra तील जेवढे काही निवासी वैद्यकीय अधिकारी आहेत त्या सर्व निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना राहण्यासाठी हॉस्टेलची खूप मोठी तारांबळ आहे. तर शासनाच्या प्रती आमच्या ह्या मागण्या आहेत की सर्व निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या हक्काचं हॉस्टेल त्यांना मिळालं पाहिजे आणि ते लवकरात लवकर मिळालं पाहिजे, ही एक प्रामुख्याने पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की विद्यावेतन जो आम्हाला दिला जातो तर विद्यावेतन काही भरपूर वैद्यकीय महाविद्यालयांचा दोन महिने तीन महिने हा प्रलंबित आहे, तर तो विद्यावेतन मिळाला पाहिजे आणि तो विद्यावेतन प्रत्येक तारखेच्या दहा तारखेला, प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला मिळाला पाहिजे, ही एक प्रामुख्याने दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की दोन हजार वीसपासनं आमचा जो विद्यावेतन आम्हाला जे दिलं जातं ते दोन हजार वीसपासून त्या विद्यावेतनात कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आहे, तर त्या विद्यावेतनात आम्हाला वाढ करून हवी, अशा प्रामुख्याने तीन मागण्यांसाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे.
अशा आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आणि या तुमच्या संपामुळे अ, परिणाम होणार?
आंदोलनाचं स्वरूप असं असणार आहे की आपत्कालीन अ, जो विभाग आहे, आपत्कालीन विभाग हा प्रत्येक अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरू राहणार आहे, पण जो बा बाह्यरुग्ण वि-, अ, विभाग असेल किंवा इलेक्टिव्ह ओटीज असतील ह्या संपूर्ण प्रकारे त्या, त्या ठिकाणी बंद करण्यात आलेल्या आहेत आणि जेणे या गोष्टीचा रुग्णांवर भरपूर परिणाम पडणार आहे. बाह्यरुग्ण वि-, विभाग ब-, बंद करणं म्हणजे या गोष्टीचा वैद्यकीय ए-, ए-, एकंदरीत पूर्ण फील्डवर याचा परिणाम भरपूर प्रमाणात होणार आहे.
कधीपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे?
आंदोलन जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्यांची, अ, आश्वासन, आश्वासन तर मिळालं आहे, पण त्या गोष्टीचे लेखी, अ, प्रत आणि आम्हाला त्या गोष्टी जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे.